हाय गाईज, थंडीच्या महिन्यामध्ये आम्ही सारखं चिकन बनवतो, तर तुम्हाला मी सारखं चिकनच दाखवत असते. बाय चान्स कधी मटनचं बनवान तेव्हा तुम्हाला दाखवल, पण मी आज सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. तर चिकन मी धुवून घेतलेलं आहे गाईज. तर मी आता कुकरला गॅस चालू करते, तर तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकणार आहे आणि हे बिर्याणीचं नेहमी असतं तसंच थोडंसं. आणि हो का हा मसाला, तर मी सुकं पण बनवणार आहे गाईज. तर त्याच्यामध्ये मी डायरेक्ट कांदा टोमॅटो वगैरे सगळं टाकलेलं आहे. आपण नेहमी बनवतो तेव्हा कांदा टोमॅटो वगैरे टाकून बनवतो, वाफलून घेतो, पण मी आता डायरेक्ट फोडणीला देणार आहे. तर तात्पुरतं मी तर हे हळद मिठाने वाफलून घेणार आहे थोडंसं हलक्यासा पाण्यात, म्हणजे ते पाणी आटूसपर्यंत. आणि दुसरं डायरेक्ट मसाला वाटून घेणार आणि त्याच्यामध्ये थोडंसं सुकं, थोडंसं पातळ रस्सा आणि बिर्याणीचं अलग. तर बिर्याणी तर तुम्ही नेहमी बघताच, तर तुम्ही बोलत असाल की ही सारखी चिकनच बनवते, कारण थंडीच्या महिन्यात आम्ही जास्त चिकन खातो गाईज. तर थंडीच्या महिन्यात जास्त चिकन खाल्ल्याने थंडी कमी होते, म्हणजे लागत नाही आहे जास्त, कारण गरम कोंबडी आणि चिकन ते हे असतं, गरमच असतं. तर चला गाईज, तर हे मी पिसायला घेते आता मसाला. तर डायरेक्ट मी फोडणीला देणार आहे. आणि हे बघा गाईज, आज मी डस्टिंग करायला घेतलं होतं हा वाला सामान. तर मी राशन पणचे डब्बे पण लावलेले आहेत आणि हे बघा डब्बे घासून घेतलेले आहेत. तुम्हाला दुपारी मी ब्लॉग दाखवलाच होता की हे बनवायचं होतं ते. तर मी हे साफ पूर्ण करून घेतलेलं आहे. आता राहिले फक्त माझे हे वालं मांडणी, तर मी वेळ भेटला की ते पण मी करणार आहे पसारा. तर पसारा करून ते साफसफाई. तर चला गाईज करायला घेते, चलो. तर गाईज बघा हा मसाला सर्व पिसून घेतलेला आहे आणि आपल्या चिकनमध्ये हळद मीठ टाकलेलं होतं, ते आता वाफलून होते. तर मी आता त्याला एकत्र करून पूर्ण पाणी आटून घेणार आणि मग करायला घेणार आहे फोडणी. आणि मला सुकं पण बनवायचं आहे आणि पातळचा रस्सा पण बनवायचा आहे. तर चला, वाफलून झालेला आहे. आता मी छोट्याशा टोपा पातळ रस्सा करणार आहे आणि आपला मसाला वाटून झालेला आहे, तुम्ही हे बघू शकता. आता मी फोडणीला देते. तर थोडीसं आपल्याला तेल टाकायचं आहे. हे बघा 2 चमचे मी टाकलेले आहे. आणि हा वाला चांगलं गरम करून घेऊया. आणि हा वाला मसाला आहे तो आपण पातळ रस्स्यासाठी वापरायचा आहे. तर मी फोडणीला देते गाईस, बघू शकता, कारण आपल्याला सुक्कं पण बनवायचं आहे.
तर पातळ रशासाठी आपल्याला हे बस झालं, जास्त घट्ट होईल मग ग्रेव्ही नाही बनवायची आपल्याला. तर ह्याला चांगलं लालसर करून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी लाल म्हणजे चांगलं जसं फ्राय करून घेऊया हा मसाला. आणि आपण ह्याच्यामध्ये घाटी मसाला टाकूया. ह्याला पण चांगलं लालसर करून घेऊया. तर जास्त नाही टाकायचं आपल्याला, कमीच मापात टाकूया कारण जास्त तिखट नको. तर हे तुम्ही बघू शकता, 1 चमचा टाकलेला आहे आणि थोडंसं टाकूया याच्यात, झालं. आणि आपण चवीपुरतं मीठ ॲड करूया थोडंसं अजून. त्याला चांगलं असं फ्राय करून घेते असं लालसर. असं पण तुम्ही करून बघू शकता, चविष्ट होतं असं पण चिकन. मटण पण बनवायचं असेल तर मटण पण असंच बनवू शकता. तर आपण हे वाफलून घेतलेलं चिकन होतं गाईस. तर हा लालसर झालेला आहे मसाला. तर ह्याचे आपण किती तुकडे प्रमाणात घ्यायचे तेवढे आपण घेऊया. बघू शकता मी थोडे थोडे टाकते कारण मी एक हाताने व्हिडिओ बनवते आणि एका हाताने तुम्हाला करून दाखवते. सॉरी, तर मी दुसरा चमच यूज करते. तर हे बघू शकता, तर हे चिकन आहे गाळ झाले आपलं. तर मी ॲड करते बघा. सॉरी, ते पीस नको आपल्याला, सुक्यामध्ये ॲड करायचे. आता एवढेच बस झालं. त्याला पण एकत्र फ्राय करून घेते आणि आपल्याला पातळ रशाची तयार करूया. त्याला पण चांगला असा हलवून घेऊया एकत्र. आणि याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर हे आपण भाकरीच्या रस्स्याबरोबर पण म्हणजे हा रस्सा खाऊ शकतो भाकरीसोबत. तर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आपल्याला पाहिजे असेल तर त्या प्रमाणात हा रस्सा मस्त पातळ आहे, बघू शकता. त्याला चांगली कढी येऊन देऊया आपण. तर मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, मीठ टाकते आता. सुकं आता आपण करायचं पण सुक्यामध्ये पाणी नाही ॲड करायचं.
तर सुकं पण मी बनवायला घेते गाईज, असंच बनवणार आहे, पण हे कसं हे पातळ ग्रेव्ही आहे, रस्सा सॉरी. तर ह्याला मी आता थंड बारीक गॅस करून चांगलं वाफलून घेऊया, म्हणजे कडवून घेऊया, उकळी येऊ द्या चांगली, म्हणजे ह्याला तरी पण यायला लागेल. तर मी हे झाकून ठेवते, बघू शकता. आता हा वाला ना चिकन आहे, तर ह्याच्यामध्ये बिर्याणी बनवायची, म्हणून मी दुसऱ्या ताटामध्ये हे चिकन काढून ठेवणार आहे आणि ह्या मसाल्यामध्ये कढईमध्ये सुकी करणार आहे. आणि हे प्लस आहे ते बिर्याणीचं. हे बिर्याणी तर तुम्हाला नेहमीच मी दाखवते, त्यामुळे बिर्याणी मी तुम्हाला दाखवणार नाही गाईज, तुम्ही बघू शकता. आता ह्या कढईमध्ये मी करते, तर तुम्ही नेहमी बोलताल की ती जुनी कढई वापरते, म्हणून मी ह्या कढईमध्ये आता सुकं करायला घेते. तर हे स्टीलची कढई आहे, तर हिला पण मी आता तेल टाकून घेते. आता याच्यामध्ये पण आपल्याला जसं प्रमाणात पाहिजे तसं तेल यूज करू शकतो आपण. तर मी एवढं तेल यूज केलं याच्यात, कोणाला कमी पाहिजे असेल तेल तर कमी यूज करू शकता. तर ह्याला चांगली कडकडी येऊन देऊया तेलाला. आणि हा मसाला आपण कडकडी येऊन झाला गरम, हा मसाला ॲड करूया. बघा, बघू शकता ह्याच्यामध्ये काढून घेते मी. तर हे पाणी आपण ॲड करूया याच्यात नंतर. तर ह्याला पण असं चांगलं लालसर भाजून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी एव्हरेस्ट मसाला चिकनचा टाकणार आहे, म्हणजे आपल्याला सुकी चिकनची ग्रेव्ही बनवायची. त्याला चांगलं लालसर होऊन देऊया. तर गाईज बघू शकता, आता हे पण चांगलं लालसर झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी 2 चमचे घाटी मसाला आता तुम्हाला दाखवलेला पातळच्या रशामध्ये, तर याला उकळी येते, तर आपण ह्याला सुकं करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट 2 चमचे टाकते आणि आपल्याला सुकं करायचं आहे. ते पातळ केलेलं होतं रस्सा, तर ह्यामध्ये 2 चमचे ॲड करते बघा मी. तर ह्याला पण आपण चांगलं हलवून घेऊया गाईज. माझा व्हिडिओ मोठा होतोय बनवताना, आणि एका हाताने मी तुम्हाला दाखवते, एका हाताने व्हिडिओ बनवते. आणि हा बघा एव्हरेस्ट मसाला आहे, हा पण मी आता त्याच्यात ॲड करते. तर हे बघू शकता.
तर हे बघा मी ॲड केलं. तर चिकनचे लेग पीस असेल तर आणखी चांगलं वाटतं, पण आमचे मिस्टर काय करतात की चिकनचे तुकडे छोटे छोटे करून आणतात लेग पीसचे, त्यामुळे नेहमी आमचं असंच असतं. तुम्ही बघू शकता. तुम्हाला एकदा गाईज मी लॉलीपॉप करून दाखवेन, तर लॉलीपॉप पण बनवताना दाखवेन ती रेसिपी. पण आता आपण चिकनची रेसिपी करतोय. तर हे चिकन आता आपण ह्याच्यामध्ये सोडूया. तर हे चिकन चे पीस आहेत, बघू शकता. तर हे आता झाले बघा भाजून माझं. बारीक गॅस करूया आपण आणि ह्याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. मी नावाला थोडंसं पाणी सोडते ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण चवीपुरतं मी आता मीठ ॲड करते, बघू शकता. तर ह्याला पण एक जीव करून घेते आता मी. कढई सरकते जरा. तर गाईज बघू शकता आता आपण हा झालेला आहे. तर आपण ह्याला झाकून ठेवूया, मस्त तेल सुटूसपर्यंत. तर आपण बिर्याणी करायला घेऊया. तर बिर्याणी तर तुम्हाला दाखवली, त्यामुळे मी नाही दाखवू शकत. हे दोन आयटम तुम्हाला काहीतरी आपल्याला सुटलेली आहे उकळी येते, तर त्याला पण येईल तसंच. तर गाईज बघू शकता ही माझी डिश आणि आम्ही पावावरच सर्व करणार आहे. भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि चपाती बरोबर पण. पण मी आज पावाचा बेत केलेला आहे, तर त्याच्यासोबत आम्ही चिकन सुक्कं आणि पातळ रस्सा खाणार आहे. तर चला, कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. गुड नाईट, चला बाय.